नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण अर्जुन आपल्या आणि सायलीच्या प्रेमाची ताकद आता अख्ख्या सुभेदार कुटुंबाला दाखवून देणार आहे आणि प्रियाचे तोंड सर्वांसमोर काळे करून तिला तिची खरी जागा काय आहे आणि तिची लायकी काय आहे ते दाखवून देणार आहे. एवढंच नाही तर पूर्णा आजी, अश्विन आणि कल्पना यांचेसुद्धा डोळे आता कडक अशा शब्दात अर्जुन उघडणार आहेत. तर एका फकीराच्या आशीर्वादामुळे अर्जुन सायलीची कुसुमच्या मदतीने भेट होते. आता लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीचा अर्जुनच्या प्रेमाला होकार असतो. सायलीने सुद्धा तिच्या मनातल्या प्रेमाची कबुली देताच अर्जुनला I love you म्हणताच आता अर्जुन आनंदाने वेडा होत सायलीला उचलून घेतो. तो आपल्या नवीन वर्षाचा आनंद साजरा करतो. मानाने सायलीला सुभेदारांच्या घरात कसा घेऊन येतो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आपण मालिकेत असं बघितलं होतं की मूर्ख प्रिया सुभेदार कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला एकत्र करते. सायलीच्या त्यांच्याकडे काही वस्तू, फोटो असतात ते सर्वांना एका खोक्यामध्ये टाकायला सांगते. कारण सायलीने दिलेल्या सर्वांना जे वस्तू असतात त्याचे प्रियाला जाळून टाकायचे असते, त्याची राख रांगोळी करायची असते, प्रियाला सायलीची जागा घ्यायची असते, त्यामुळे ती करत असते. तर या मूर्ख प्रियाचं ऐकून सगळे येडे सुभेदार त्या बॉक्समध्ये सायलीने प्रेमाने दिलेल्या वस्तू कचरागत समजून त्या बॉक्समध्ये टाकून देतात. परंतु अर्जुन मात्र प्रियाला चांगलाच धडा शिकवणार असतो. तिचा एकही प्लॅन अर्जुन सक्सेसफुल होऊन देणार नसतो. खूपच शांत बसलेल्या अर्जुनला आता सायली कोल्हापूरला न गेल्यामुळे आता 10 हत्तीचं बळ अर्जुनला आलेलं असतं. त्याला खूप आनंद होतो असतो, म्हणून अर्जुन कुणाचं काही ऐकून घेत नसतो. सायलीचं महत्त्व सुभेदारांच्या घरामध्ये नक्की काय आहे प्रत्येकाला तो पटवून देत असतो. तो फक्त आता प्रियाची मज्जा बघत असतो की नक्की प्रियाचा डाव तरी काय आहे. तेव्हा सुभेदार कुटुंबातील सर्वजण वेडे प्रियाच्या बोलण्यामध्ये आणि सायलीने त्यांना ज्या ज्या काही वस्तू दिलेल्या असतात गुंग होतात, ते त्या बॉक्समध्ये टाकून देतात. आता सायलीने जे काही प्रेमाने त्या वस्तू त्यांना दिलेल्या असतात ते सगळे त्या बॉक्समध्ये टाकत असताना अर्जुन हे पाहत असतो. त्याला ते बघून खूपच वाईट वाटत असते. तिने सर्वांसाठी किती असं प्रेमाने केलेलं असतं, अगदी आत्महितेने. एका दिवसामध्ये सायलीने केलेले उपकार प्रियाच्या ऐकून सगळेजण विसरून जातात आणि हे सर्व त्या नालायक प्रियामुळेच घडत आहे. आणि आता तीच सर्वांना सायलीला विसरण्यासाठी व तिचा तिरस्कार करण्यासाठी सर्वांना भाग पाडत आहे. आता या प्रियाला वटणीवर आणायला हवं असं आता अर्जुनने ठरवलेलं असतं. खूप काही दिवस झाले मी शांत बसलो, परंतु आता मात्र नाही, पाणी काही डोक्यावरून चालले असं आता अर्जुनच्या लक्षात येतं.
तेव्हा अर्जुन सर्व काही मज्जा बघत असतो. तेव्हा अश्विन आता जी काही सायलीने दिलेली हॅट असते तो ती बॉक्समध्ये टाकून देतो आणि त्याच्या मोबाईलमधील सर्व काही सायलीचे फोटो डिलीट करून टाकतो. सर्वजण प्रियाचे कौतुक करत असतात की तुझी ही आयडिया खूप छान आहे म्हणून आम्हाला हे करून फार छान वाटते. सायलीचा जो आमच्या मनात राग आहे तो आता या वस्तूंद्वारे आम्हाला व्यक्त करता येतोय. तेव्हा पूर्णाजी, कल्पना, अस्मिता हे सगळेजण सगळे वस्तू त्या खोक्यामध्ये टाकून देतात आणि तिचे मोबाईलमध्ये जे काही एक एक करून फोटो आहेत ते डिलीट करून टाकतात. परंतु पूर्णाजी जेव्हा सायलीचे ते फोटो बघत असते तेव्हा पूर्णाजीच्या डोळ्यामधून आता धारा वाहत असतात. सर्व काही आठवणी आता तिच्या पुन्हा जागा होतात. जेव्हा पूर्णाजीने सगळ्या घरातल्या चाव्या सायलीच्या हवाली केलेल्या असतात, तिला प्रेमाने मिठी मारलेली असते आणि आपल्या सायलीने प्रतिमाला पुन्हा एकदा घरी आणलेलं असतं आणि प्रतिमा सायलीमुळेच पुन्हा एकदा नीट झालेली असते. ते सर्व काही पूर्णा आजीला आठवत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायलीच्या घरी एक फकीर आलेला असतो. तेव्हा सायली म्हणत असते की मी दोन्हीकडून फसली आहे, मी काय करू ते सुचत नाही आहे मला. तेव्हा फकीर म्हणतो की हे बघ मुली, तुझी आणि अर्जुनची भेट देवानेच घडवली आहे आणि जन्मजन्माची गाठ ही तुमच्या दोघांशी बांधलेली आहे, ती कोणीही तोडू शकत नाही. आणि मग सायली आता सांगणार असते अर्जुनला तिच्या मनातलं. तर मित्रांनो, सायली आता अर्जुनला तिचं प्रेम व्यक्त करणार असते, तेच अर्जुनसाठी नवीन वर्षाचं गिफ्ट असतं. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.